नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आज रोजी झालेला जो पेपर आहे समाज कल्याण विभाग भरती 2025 रोजी जो काही आज पेपर झाला होता मित्रांनो, त्या पेपरमध्ये GK GS plus Marathi व्याकरणावरचे जेवढे काही प्रश्न विचारले होते त्या प्रश्नाचं आपण या ठिकाणी सविस्तर ॲनालिसिस करणार आहोत. ऑल शिफ्ट पेपर ॲनालिसिस म्हणजे जेवढे काही प्रश्न विचारले होते त्या पेपरचा आपण या ठिकाणी अचूक उत्तर पाहणार आहोत आणि सविस्तर विश्लेषणसुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. मित्रांनो, जेवढे काही प्रश्न आपल्याला परीक्षेला आले होते ते सर्व प्रश्नाचे विश्लेषण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघूया पहिला प्रश्न आपल्याला काय विचारलं होतं परीक्षेमध्ये. तर प्रश्न बघा कशा पद्धतीने विचारले होते. अतिशय महत्त्वाचं सेशन आहे मित्रांनो, शेवटपर्यंत बघायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. अतिशय महत्त्वाचं सेशन असणार आहे मित्रांनो. आपल्याला या ठिकाणी बघा प्रश्न काय विचारलं होतं, परमहंस सभेची स्थापना कोणत्या व्यक्तीने केली होती. बघा पहिला प्रश्न आपल्याला या ठिकाणी काय विचारलं होतं, परमहंस सभेची स्थापना कोणत्या व्यक्तीने केली होती. पर्याय दिला होता, पर्याय ए विनोबा भावे, पर्याय बी पंडित नेहरू, पर्याय सी दादोबा पांडुरंग तर्खडकर, पर्याय डी लोकमान्य टिळक. मग या प्रश्नाचा करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पर्याय सी दादोबा पांडुरंग तर्खडकर. ओके, मग आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला क्लिअर करून घ्यायचे आहे. सुरुवातीला बघा पहिल्या ऑप्शनला आपल्याला काय होतं तर विनोबा भावे हा ऑप्शन होता. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघूया. मग बघा विनोबा भावे यांचे, बघा मित्रांनो विनोबा भावे यांचे पूर्ण नाव काय होते तर विनायक नरहरी भावे होते. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे बघा. त्याच्यानंतर मित्रांनो ते महात्मा गांधीचे अनुयायी आणि भूदान चळवळीचे प्रवर्तक होते. बघा विनोबा भावे हे महात्मा गांधीचे कोण होते तर अनुयायी होते. ओके, आणि त्याच्यानंतर बघा भूदान चळवळीचे प्रवर्तक होते मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा विनोबा भावे यांना भारतरत्न हा पुरस्कार मिळाला होता. मग कधी तर 1983 या वर्षी मरणोत्तर पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले होते. बरोबर आहे. बघा लक्षात ठेवायचं आहे, भारतरत्न पुरस्कार विनोबा भावेंना कधी मिळालं होतं 1983ला. मग मरणोत्तर मिळालेला आहे मित्रांनो. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात ठेवायचे आपल्याला या ठिकाणी. नंतरचा ऑप्शन काय दिला होता बघा पंडित जवाहरलाल नेहरू. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. बघा 2 नंबरला पंडित जवाहरलाल नेहरू होता, तर या ठिकाणी त्यांचा जन्म 1889ला झाला होता आणि मृत्यू 1964 रोजी झाला होता. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, आता बघा पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. ओके, लक्षात ठेवायचं आहे, भारताचे पहिले पंतप्रधान कोण? तर प्रश्नाचं उत्तर द्यायचं मित्रांनो पंडित जवाहरलाल नेहरू. 1947 ते 1964 या कार्यकाळामध्ये ते पंतप्रधान होते. मग त्यांनी बघा, त्यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया आणि ग्लिम्सेस ऑफ वर्ल्ड हिस्ट्री ही प्रसिद्ध पुस्तके लिहिली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. डिस्कवरी ऑफ इंडिया आणि ग्लिम्सेस ऑफ वर्ल्ड हिस्ट्री हे महत्त्वाची प्रसिद्ध पुस्तके त्यांनी लिहिलेली आहे. कोणी? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, आता याच्यानंतरचे बघा 3 नंबरचा काय होता आपल्या प्रश्नाचं उत्तरच होता मित्रांनो. ओके, दादोबा पांडुरंग तर्खडकर. ठीक आहे, मग यांचा जन्म 1814 आणि मृत्यू 1882 या वर्षी झालेला आहे. मग दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी परमहंस या सभेची स्थापना केली होती. तर कोणत्या वर्षी? 1840 या वर्षी त्यांनी परमहंस सभेची स्थापना केली होती. हे पॉईंट लक्षात ठेवायचे आहे, महत्त्वाचे आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर चौथ्या नंबरचा ऑप्शन काय होतं बघा, या ठिकाणी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे 4 नंबरचं ऑप्शन होतं. मग त्यांचा जन्म 1856 आणि मृत्यू 1920 या वर्षी झाला होता. मग आता बघा लोकमान्य टिळक यांनी ब्रीद काय घोषणा दिली होती बघा, काय दिलं होतं यांचा ब्रीद आहे, घोषणा दिली होती बघा मित्रांनो, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. ओके, अशी त्यांनी घोषणा दिली होती. असा ब्रीद आहे त्यांचा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. ठीक आहे, त्याच्यानंतरचा पॉईंट आहे बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ते नेते होते आणि त्यांनी बघा केसरी आणि सोबतच मराठा या वृत्तपत्राचे ते संपादक होते. ओके, लोकमान्य टिळक हे केसरी आणि मराठा वृत्तपत्राचे काय होते? संपादक होते. एवढे पॉईंट या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतरचे पॉईंट आहे बघा मित्रांनो, तर गणपती आणि नंतर शिवजयंती या उत्सवाची सुरुवात कोणी केली होती? तर बाळ गंगाधर टिळक यांनी सुरुवात केली होती आणि त्यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं नाव आहे मित्रांनो गीता रहस्य. एवढे पॉईंट लक्षात ठेवायचे आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे पॉईंट आहे. ओके, ठीक आहे, समजलंय सर्वांना? ठीक आहे मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, कारण दररोज आपल्याला अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती शिकायला मिळतील. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न काय विचारलं होतं बघा, राष्ट्रीय भूमी विकास बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? मग आता या प्रश्नाचं ऑप्शन दिलेलं होतं 1940, ऑप्शन बी 1930, ऑप्शन सी 1920 आणि ऑप्शन डी 1910. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय होतं मित्रांनो? तर ऑप्शन बी 1930 या ठिकाणी या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होतं. ओके, यानंतर 3 नंबरचा प्रश्न काय विचारलं होतं बघा, आपल्याला या ठिकाणी पुरंदरच्या तहानुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांना किती किल्ले देऊ केले होते? ओके, मग पर्याय ए 20 किल्ले, पर्याय बी 15 किल्ले, पर्याय सी 23 किल्ले, पर्याय डी 28 किल्ले. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पर्याय सी 23 किल्ले. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न काय विचारलं होता? 4 नंबरचा प्रश्न बघा, मागासवर्ग आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? मग पर्याय काय होतं? पर्याय ए 29 जानेवारी, पर्याय बी 29 जानेवारी 1954, पर्याय सी 29 जानेवारी 1955, पर्याय डी 29 जानेवारी 1953. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पर्याय डी 29 जानेवारी 1953. ठीक आहे, एवढं या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न काय विचारलं होतं? 5 नंबरचा बघा, या ठिकाणी काय दिलेलं होतं तर कलम 19 खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? बघा, कलम 19 हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? मग पर्याय ए आहे मूलभूत अधिकार, पर्याय बी आहे मूलभूत कर्तव्य, पर्याय सी आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य, पर्याय डी आहे पर्याय ए व सी शी संबंधित. मग मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय होतं? तर पर्याय डी ए व सी यांच्याशी संबंधित. म्हणजेच काय मित्रांनो, तर कलम 19 ही मूलभूत अधिकाराशी संबंधित आहे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याशी संबंधित आहे. ठीक आहे, म्हणजेच पर्याय डी या ठिकाणी प्रश्नाचं करेक्ट उत्तर होतं. ओके, आता यावर्षी काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे. बघा मित्रांनो, आता कलम 19 हे कशाशी संबंधित आहे असाच प्रश्न केला होता. मग बघा, मूलभूत अधिकार म्हणजेच आपण याला म्हणणार फंडामेंटल राईट्स. त्याच्यानंतर अभिव्यक्ती स्वातंत्र्य यालाच आपण म्हणणार freedom of speech and expression, याचा यामध्ये समावेश आहे कलम 19 मध्ये. ओके, एवढे पॉईंट लक्षात ठेवायचे आहे मित्रांनो. ठीक आहे, याच्यानंतर बघा कोणती कलम दिलेली होती आपल्याला? तर मित्रांनो कलम 51A. ठीक आहे, मग कलम 51A मध्ये काय येतात? तर मूलभूत कर्तव्य येतात, यालाच आपण फंडामेंटल ड्युटीज म्हणणार. त्याच्यानंतर कलम 19A पैकी एक, ओके, एक ए आहे, मग याचं काय आहे? तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य. ठीक आहे, freedom of speech and expression या ठिकाणी आपल्या या कलम 29 1 पैकी ए मध्ये येणार आहे. ठीक आहे, एवढे 3 पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 6व्या नंबरचा प्रश्न काय विचारला होता बघा परीक्षेला, तर कलम 21 काय विचारलं होतं बघा मित्रांनो, कलम 21 हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? मग पर्याय ए दिलेलं होतं व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार, पर्याय बी जीवनाचा अधिकार, पर्याय सी वरीलपैकी दोन्ही आणि पर्याय डी अभिव्यक्ती अधिकार. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो वरील दोन्ही. म्हणजेच काय असणार आहे, कलम 21 मध्ये व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आणि त्याच्यानंतर जीवनाचा अधिकार हे कलम 21 मध्ये आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतर बघा आपण यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघणार आहोत. ठीक आहे, आता याच्यावरची आपण काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघणार आहोत. बघा कलम 21. ठीक आहे, आता कलम 21 मध्ये काय आहे, जीवन आणि व्यक्ती स्वातंत्र्याचा संरक्षण करण्याचा यामध्ये या संदर्भात आहे. म्हणजे कशा संदर्भात आहे कलम 21? जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा संरक्षण करण्याचा संरक्षण या संदर्भाचा आहे. त्याच्यानंतर बघा यामध्ये जीवनाचा अधिकार आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार याचा समावेश आहे कलम 21 मध्ये. ठीक आहे, याच्यानंतर बघा कलम 19 यामध्ये काय आहे तर अभिव्यक्ती अधिकार, कलम 19 1 पैकी एक. ठीक आहे, त्याच्यानंतर 7व्या नंबरचा प्रश्न काय विचारला होता बघा परीक्षेला, तर SDG India index 2023-24 कोणी प्रकाशित केला? मग या ठिकाणी ऑप्शन दिलं होतं पहिला ए पंतप्रधान, बी राष्ट्रपती, पर्याय सी नीती आयोग आणि पर्याय डी वरीलपैकी नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो नीती आयोग. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 8 नंबरचा प्रश्न काय विचारलं होतं बघा, तांबड्या मृदेमध्ये कोणती पिके घेतली जातात? मग पर्याय ए मक्का, पर्याय बी भुईमुग, पर्याय सी तांदूळ आणि पर्याय डी वरीलपैकी सर्व. मग या प्रश्नाचं बरोबर उत्तर होतं मित्रांनो वरीलपैकी सर्व म्हणजेच काय, तर तांबड्या मृदेमध्ये मका आपण हे पिके घेऊ शकतो, भुईमुग घेऊ शकतो आणि तांदूळही घेऊ शकतो. ओके, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे, वरीलपैकी सर्व. त्याच्यानंतर 9 नंबरचा प्रश्न काय विचारलं होतं बघा, हरियाणा या राज्याचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहे? हरियाणा राज्याचे राज्यपाल विचारलं होतं. पर्याय ए भंडारी दत्त, पर्याय बी बंडारू दत्तात्रय, पर्याय सी दिलीप दत्तात्रय आणि पर्याय डी वरीलपैकी नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होतं मित्रांनो बंडारू दत्तात्रय. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे हरियाणा राज्याचे राज्यपाल. त्याच्यानंतर 10व्या नंबरचा प्रश्न काय विचारलं होतं बघा, बहमनी राज्याचे संस्थापक खालीलपैकी कोण? बहमनी राज्याचे संस्थापक खालीलपैकी कोण होते? मग पर्याय ए अहमद शहा, पर्याय बी अल्लाउद्दीन हसन, पर्याय सी मुश्ताक हसन, पर्याय डी वरीलपैकी नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर होतं मित्रांनो अल्लाउद्दीन हसन. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 11 नंबरचा प्रश्न काय विचारलं होतं बघा, आपल्याला या ठिकाणी भारत ऑलिम्पिक खेळ कोणत्या वर्षी आयोजित करेल? म्हणजे भारतामध्ये ऑलिम्पिक हा जो खेळ होणार आहे ते कोणत्या वर्षी होणार आहे? मग पर्याय दिलेला आहे ए 2030, पर्याय बी 2036, पर्याय सी 2028, पर्याय डी 2038. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पर्याय बी 2036. या वर्षी भारत ऑलिम्पिक ही जी स्पर्धा आहे हे घेण्याचं त्या ठिकाणी काय केलेलं आहे, नामनिर्देशित केलेलं आहे. ठीक आहे, तर यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊ. आता बघा मित्रांनो, ऑलिम्पिक ही जी स्पर्धा आहे, ऑलिम्पिक हा जो खेळ आहे हे जगातील सर्वात मोठे खेळ आहे. ठीक आहे, जगातील सर्वात मोठे आणि प्रतिष्ठेची क्रीडा स्पर्धा आहेत. ओके, मग हा जो ऑलिम्पिक खेळ आहे हा दर 4 वर्षांनी आयोजित केला जातो. लक्षात ठेवायचं आहे, ऑलिम्पिक स्पर्धा ही दर 4 वर्षांनी आयोजित केले जातात. ठीक आहे, त्याच्यानंतरचा पॉईंट आहे बघा मित्रांनो भारत आणि ऑलिम्पिक. ठीक आहे, आता बघा भारत आणि ऑलिम्पिक, मग याच्यामध्ये आपल्याला बघा भारताने 1900 मध्ये पहिल्यांदा ऑलिम्पिक या स्पर्धेत भाग घेतला होता. भारताने कधी भाग घेतला होता? तर 1900 मध्ये पहिल्यांदा भाग घेतला होता. मग पहिला सुवर्णपदक भारताने कधी मिळवला? तर 1928 मध्ये हॉकी या संघाने जिंकलं होतं. ओके, लक्षात ठेवायचं आहे, भारताने ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पहिला पदक कधी मिळवला? तर 1928 या वर्षी. तर कोणत्या संघाने? तर हॉकी या संघाने मिळवलेला आहे. मग मित्रांनो, वैयक्तिक सुवर्णपदक मिळवणारा पहिला व्यक्ती कोण आहे? तर अभिनव बिंद्रा आहे. ओके, कधी? तर 2008 या वर्षी ऑलिम्पिक स्पर्धेत नेमबाजीमध्ये त्यांनी जिंकले होते. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचा. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न काय दिलेला आहे बघूया. 12 नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, बघा, PM Jan Arogya Yojana काय आहे मित्रांनो? PM Jan Arogya Yojana हे कोणत्या वर्षी सुरू झाले? मग पर्याय ए आहे 23 सप्टेंबर 2011, पर्याय बी आहे 23 सप्टेंबर 2013, पर्याय सी आहे 23 सप्टेंबर 2020 आणि पर्याय डी आहे 23 सप्टेंबर 2018. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय डी 23 सप्टेंबर 2018. ओके, यावर जे काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघून घेऊया. बघा, प्रधानमंत्री PM Jan Arogya Yojana म्हणजेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, यालाच आपण PMJAY म्हणणार. मग हे कधी सुरू झाली मित्रांनो? तर 23 सप्टेंबर 2018 रोजी सुरू झाली होती. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न काय विचारला होता बघूया. बघा, 13 नंबरचा प्रश्न या ठिकाणी काय विचारलं होतं? कुंज खालीलपैकी कशाचा असतो? ओके, मराठी व्याकरणावरचा हा प्रश्न आहे. पर्याय ए वेली, पर्याय बी ढेक, पर्याय सी कळप, पर्याय डी तांडा. मग कुंज या खालीलपैकी कशाचा असतो? तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय ए वेली. ओके, आता बघा, पर्याय जे बाकी दिलेले आहे त्यांचा आपण या ठिकाणी व्यवस्थित स्पष्टीकरण बघणार आहोत. बघा, आता माहिती असेल तुम्हाला कुंज म्हणजे हा वेलीचा असतो. ओके, त्याच्यानंतर बी आहे ढीग, ढीग कशाचा? विटांचा असतो. त्याच्यानंतर कळप, कळप हे कशांचा? जनावरांचा असतो. त्याच्यानंतर तांडा, तांडाच्या यामध्ये जथ्था, घोळका आणि टोळी. ओके, एवढे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. ठीक आहे, चला नंतरचा प्रश्न बघूया. 14 नंबरचा काय विचारलं होतं बघा. बघा, नंतरचा प्रश्न काय विचारलं होतं? तर कावळ्यांचा राहण्याचा, बघा, कावळ्यांच्या राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात? कावळ्यांच्या राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात असा प्रश्न विचारला होता. याचा पर्याय ए आहे खुराडे, पर्याय बी घरटे, पर्याय सी जाळे आणि पर्याय डी वाळू. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो? पर्याय बी घरटे. कावळ्यांचा राहण्याचा ठिकाण काय आहे? घरटे आहे. मग आपण यावरती काही महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, पर्याय ए खुराडे, खुराडे कशासाठी आहे? तर कोंबडी, कोंबडीचा राहण्याचं ठिकाण खुराडे. त्याच्यानंतर घरटे, घरटेमध्ये काय? कावळा, चिमणी आपण आताच बघितलंय. ओके, त्याच्यानंतर सी जाळे, जाळे म्हणजेच काय? कोळीसाठी. त्याच्यानंतर वारुळ, वारुळ हे मुंगींचा राहण्याचं ठिकाण आहे. लक्षात ठेवायचं एवढे पॉईंट. त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न बघा, मराठी व्याकरणावरचा काय विचारलं होतं? तर स्त्री या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए दिला होता महिला, पर्याय बी कामिनी, पर्याय सी रमणी आणि पर्याय डी वरीलपैकी सर्व. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय होतं? वरीलपैकी सर्व. मग स्त्रीचा समानार्थी शब्द महिला असणार, कामिनी असणार आणि रमणी असणार. म्हणून आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आलं? वरीलपैकी सर्व. ठीक आहे मित्रांनो, 15 पैकी किती प्रश्न तुमचे करेक्ट येत आहे हे कमेंट बॉक्समध्ये मेसेज करायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे, कारण दररोज आपल्याला आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतो. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.